आलं तर आम्ही पण लंका जाळून खाक करू असं एकनाथ शिंदे साहेब म्हणाले आणि त्याचा राजकीय अर्थ असा असा काढला जातो की ते फडणवीसांना उद्देशून बोलले.
राजकीय अर्थ काढणारे तुम्ही आमचे सर्व सहकारी आहात, याचा स्वतः खुलासा माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलेला आहे. अहंकाराची लंका कोणाची खाक केली साडेतीन वर्षापूर्वी हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्याच्यामुळं तो उल्लेख देवेंद्रजींपर्यंत नेऊन दोघांमध्ये वाद होतील असं काही लोक करू पाहतायत, पण दोघेही राजकीय परिपक्व आहेत. कालच माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी शिंदे साहेबांबद्दलची भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि परवा शिंदे साहेबांनी देवेंद्रजींबद्दलची भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्याच्यामुळं अजिबात चिंता करण्याची काही आवश्यकता नाही.
संजय शिरसाट काल नांदेडला आले होते. अशोकरावांवरती त्यांनी टोकाची टीका केली, इतका पैसा तुम्ही करता काय, नोटा खाता का असं ते म्हणाले. महायुतीच्या नेत्यांनी एकमेकांवरती अशी टीका करणं योग्य आहे?
आज हदगावमध्ये मी येत असताना भाजप आणि शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मी इथं आलेलो आहे. आमच्या रोहिणीताई वानखेडे नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. आमच्या पॅनलमध्ये शिवसेनेचे धनुष्यबाणाचे उमेदवार आहेत आणि भाजपाचे देखील उमेदवार आहेत. त्याच्यामुळे या पूर्ण नगरपालिकेमध्ये भाजप आणि शिवसेना एकत्र येऊन लढते. त्याच्यामुळे इथं एक संघपणानं आमचा नगराध्यक्ष निवडून येईल याची मला पूर्ण खात्री आहे.
महायुतीच्या नेत्यांनी एकमेकांवरती अशी टीका करावी का हा प्रश्न.
महायुतीच्या नेत्यांनी एकामेकाबद्दल टीका करत असताना आपण राज्यामध्ये सत्तेमध्ये आहोत आणि देशामध्ये सत्तेमध्ये आहोत याचं भान ठेवावं असे निर्देश स्वतः आमच्या पक्षाचे नेते एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेले आहेत आणि भाजपाला देवेंद्रजींनी दिलेले आहेत.
साहेब, मंत्री गुलाबराव पाटील असं माहित की आपल्याकडे नगरविकास खाता आहे, माल आहे, एक तारखेला रात्री बाहेर झोपा, लक्ष्मी येणार आहे, एक तारखेला मतदान आहे.
मुंबईसह एम एम आर
गुलाब
गुलाबराव पाटील साहेब काय नक्की भाषणात बोललेत मी ते ऐकलेलं नाही, परंतु गो गुलाबराव पाटील हे आम्हाला सगळ्यांना ज्येष्ठ आहेत. कुठेही कॉन्ट्रोवर्सी होईल असं गुलाबराव पाटील साहेब बोलणार नाहीत. नगरविकास खाता आमच्याकडे आहे याचा अर्थ ते आमच्या पक्षाकडे आहे आणि माल याचा अर्थ विकासाचा निधी असेल असं मला वाटतं.
एम एम मुंबईसह एम एम आर गुजरातला जोडण्याचा प्रयत्न सुरू आहे अशी टीका राज ठाकरेंनी केली, ट्विट केलं त्यांनी.
निवडणूक आली, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आली की हा एक अलिखित अजेंडा असतो की काही लोकांनी मुंबई ही महाराष्ट्रापासून तोडण्याचं राजकारण सुरू आहे असं सांगून मुंबईकरांच्या भावनेला हात घालायचा. पण मी आज माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारा एक शिवसैनिक म्हणून, एक मंत्री म्हणून सांगतो की कुठचाही मायचा लाल मुंबईला महाराष्ट्रापासून दूर करू शकत नाही, करणार नाही. महायुतीची ती भूमिकाच असू शकत नाही, केंद्र सरकारची ती भूमिका असू शकत नाही. परंतु बी एम सीची निवडणूक लागली याची आता चाहूल आम्हाला लागली, कारण अशी भाषणं सुरू झालेली आहेत.
सुजात आंबेडकरांनी मुंबईत आर एस एसचा दहशतवादी संघटना म्हणून उल्लेख केला आहे.
आजही दोन मिनिटं. हा,
बाईट होईल. सुजात आंबेडकरांनी आर एस एसचा दहशतवादी संघटना म्हणून उल्लेख केलाय मुंबईत.
आर एस एस हे देशभक्तीवर आधारित असलेली एक संघटना आहे. आर एस एस संघटनेनं कायमस्वरूपी देशाचं आणि देशातील सर्व जाती धर्मातील लोकांचं भलं चिंतलेलं आहे. त्याच्यामुळं अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे योग्य नाही, कारण आर एस एसच्या मुशीतनं अनेक कार्यकर्ते हे निर्माण झालेले आहेत, देशसेवा करतायत, देशभक्ती करतायत. त्याच्यामुळे देशभक्तीनं प्रेरित असलेल्या संघटनेवर आक्षेप घेणं हे फार चुकीचं आहे.
शहाजी बापू एका वर्षाने सांगत आहेत की भाजपानं माझा पराभव केला. त्यांनी दुसऱ्या दिवशी बावनकुळे बावनकुळे म्हणले की त्यांनी दुसऱ्या दिवशी सांगितलं तर बरं झालं असतं.
हे झालं ते तीन दिवसापूर्वी बोलले, त्याचे खुलासे म्हणणार नाही. ते आता तीन दिवसापूर्वीचं तीन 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 दिवसापूर्वीचं झालं, त्याच्यावर खुलासे पण झाले. आता परत नको, आता नवीन नवीन काहीतरी बघू. हा.